पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी 1 गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता: लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. Mobile number 7218743131, 7218171221.
नागरिकांना आता कोणत्याही प्रतिज्ञापत्रासाठी ₹500 स्टॅम्प शुल्क देण्याची गरज नाही, कारण आता राज्य सरकारनं सर्व प्रकारच्या प्रतिज्ञापत्रासाठी लागणारे 500 रुपयांचे स्टॅम्प शुल्क माफ करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी शुक्रवारी विधानसभेत हा निर्णय जाहीर केला. 500 रुपयांच्या स्टॅम्प पेपरऐवजी सध्या कागदावर अर्ज करून विविध प्रमाणपत्रे मिळणार आहेत. त्यामुळे सर्वसामान्य नागरिक आणि विद्यार्थ्यांना मोठा दिलासा मिळालाय. जात पडताळणी प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, रहिवाशी प्रमाणपत्र, नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट, राष्ट्रीयत्व प्रमाणपत्र यासारख्या शासकीय कार्यालयात दाखल कराव्या लागणाऱ्या सर्व प्रकारच्या प्रतिज्ञापत्रासाठी जोडावे लागणारे 500 रुपयांचे मुद्रांक शुल्क शासनाने माफ करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. अशी प्रमाणपत्र मिळवण्यासाठी 500 रुपयांच्या स्टॅम्प पेपरवर प्रतिज्ञापत्र द्यावं लागत होतं. मात्र आता केवळ अर्ज लिहून तहसील कार्यालयातून प्रमाणपत्रे मिळू शकणार आहेत. महसूल वाढीसाठी अशा दाखल्यांसाठीचे मुद्रांक शुल्क 100 रुपयावरून 500 रुपये करण्याचा निर्णय नव्या सरकारनं घेतला होता. या निर्णयाचा सर्वाधिक फटका विद्यार्थ्यांना बसणार असल्यानं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी शुक्रवारी विधानसभेत हा निर्णय मागे घेतला. आता या निर्णयाची माहिती मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी निवेदनाद्वारे सभागृहात दिल्यानं या निर्णयाची अंमलबजावणी लगेचच होणार आहे. दरम्यान या निर्णयाचे नागरिकांनी स्वागत केलंय. या निर्णयाचा सर्वात जास्त फायदा विद्यार्थी व त्यांच्या पालकांना होणार आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.